आताच एक महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे मुंबईमध्ये विलास शिंदे जे ड्युटीवरती असताना आपलं कर्तव्य बजावत असताना एका मुलानं आपल्या भावासह त्यांना मारहाण केलेली होती आणि त्यांचा लीलावती रुग्णालयात मृत्यू झालेला आहे. कालच राज ठाकरे यांनी जाऊन विलास शिंदे यांची भेट घेतलेली होती. एक अल्पवयीन मुलगा विना हेल्मेट गाडी चालवत होता. या संदर्भात त्यांनी त्या अल्पवयीन मुलाला टोकलं आणि त्याची चौकशी करत असताना या मुलानं आपल्या भावालाही तिथे बोलावलं आणि विलास शिंदे यांना मारहाण केलेली होती. या मारहाणीमध्ये ते गंभीररित्या जखमी झाले आणि तेवीस ऑगस्टला ही मारहाण झालेली होती. वाहतुकीचे नियम या मुलानं मोडले, त्यामुळे ते आपलं कर्तव्य बजावत होते. खारमध्ये हा सगळा प्रकार घडला होता. वैभव परब आपल्यासोबत आहेत. वैभव, काय माहिती?
ज्ञानदा, खऱ्या अर्थानं मुंबई पोलिसांसाठी एक मोठा धक्का बसलेला आहे. कर्तव्य बजावत असताना विलास शिंदेंनी एका बाईक स्वाराकडे हेल्मेट नसल्यामुळे त्यांनी लायसन मागितलं होतं. लायसनही त्या मुलाकडे नव्हतं आणि त्या गाडीचे कागदपत्रही नव्हते. त्याच दरम्यान त्यांनी आपल्या मोठ्या भावाला फोन करून बोलवलं आणि त्या भावाने येऊन मागच्या बाजूने विलास शिंदेंच्या डोक्यावर एका बांबूने हल्ला केला होता. तेव्हापासून म्हणजे जवळपास तेवीस ऑगस्टची ही घटना आहे, ते आजपर्यंत ते शुद्धीवरच आलेच नव्हते आणि शेवटी आज डॉक्टरांनी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाल्यानंतर एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी डॉक्टरांनी जाहीर केलं की त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यामुळे आता हा संपूर्ण पोलीस बांधवांसाठी एक कुठेतरी शोकाकुल वातावरणाचं निर्माण झालेलं आहे, जेणेकरून सगळे पोलीस बांधव कुठेतरी शॉकमध्ये गेल्याचे आपल्याला पाहायला मिळतात आणि कुठेतरी त्यांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळत आहे की कर्तव्य बजावत असताना अशा जर घटना होत राहिल्या तर पुढे ड्युटी करायची कशी, असा एक प्रश्न सर्व पोलीस बांधवांमध्ये निर्माण झालेला आहे. ज्ञानदा.
नक्कीच पोलिसांवरती हात उगारण्याचे, त्यांना मारहाण करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढू लागलेले आहेत आणि हा एक दुर्दैवी प्रकार. वैभव, धन्यवाद या माहितीबद्दल. तर विलास शिंदे जे आपलं कर्तव्य बजावत होते त्याच वेळेला ज्या अल्पवयीन मुलाला त्यांनी अडवलेलं होतं, गाडीची कागदपत्र त्याच्याकडे नव्हती, तो विना हेल्मेट प्रवास करत होता, त्याच्याकडनं या सगळ्या गोष्टीची चौकशी करत असताना त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. या व्यक्तीच्याच भावानं तो हल्ला केला आणि ज्यात विलास शिंदे यांचा मृत्यू झाला आहे.